चला ना, आपल्याला दसऱ्यात शॉपिंग करायला जायचं.
चल ना मग, चल.
थांबा, माझी कामावरून घेते, मग मी तयार व्हायला जाते. आता बाहेर जायचं म्हणलं तर मेकअप तर आलाच. माझ्याकडे आहे हे तीन मॅजिकल.
सणसूद म्हणलं की बायकांना टाइमच भेटत नाही. त्यासाठी माझ्याकडे आहे फेसेस कॅनडाचे फिक्स अँड फिनिश किट, ज्यामुळे मला 12 तास मॅट फिनिश मिळते. सगळ्यात आधी मी वापरत आहे फेसेस कॅनडाचं प्रो मेकअप फिक्सर, ज्यामुळे आपला मेकअप 12 तास जसा आहे तसाच राहतो आणि मॅट फिनिशिंग येते. यामध्ये टी ट्री एक्स्ट्रॅक्ट आहे, ज्यामुळे आपल्या चेहऱ्याला खूप छान ग्लो येतो. यानंतर मी अप्लाय करणार आहे फेसेस कॅनडाचं 3 in 1 all day Hydramatte foundation. हे फाउंडेशन मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनचं काम करतं, ज्यामुळे आपल्या चेहऱ्याला हायड्रेशन मिळते. यानंतर मी लावणार आहे फेसेस कॅनडाची कॉम्फी मॅट वाव लिपस्टिक, जिचा शेड आहे कोको काउचर, जी फूड प्रूफ आणि लॉंग लास्टिंग आणि ट्रान्सफर प्रूफ आहे. आता मला पूर्ण दिवस खूप सारे कामं आहे, त्यासाठी मला सारखं सारखा टचअप करायला वेळ नाही. त्यासाठी सर्वात शेवटी मी अप्लाय करत आहे मेकअप फिक्सर. आपला मेकअप आहे तसा लॉंग लास्टिंग राहतो. राहिलेले सगळे कामं आवरून घेतले. लगेच आम्ही निघालो मार्केटमध्ये. यांच्यासाठी कपडे बघायला गेलो. यांना काही कपडे आवडतच नव्हते. तेवढंच माझं लक्ष गेलं, रितू किती खुश आहे. आता चला म्हणलं, रितूला बी एक ड्रेस घेऊ आपण. तुम्ही बघू शकता, माझा मेकअप जशाला तसाच आहे. हे प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती QR code दिलेला आहे. हे प्रोडक्ट तुम्हाला हवे असेल तर फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, नायका, पर्पल ॲपवरून तुम्ही मागू शकता. Bye bye.